नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिली. तर आजचा विषय जरा थोडा तुमच्या मनाजोगा आहे, कारण की सर्व यूट्यूब फॅमिलीमधील जास्त करून लेडीज वर्ग ह्यांची एकच इच्छा होती की बाबा सोमादादाने प्रियंकाचं ऑपरेशन करावं लवकर. आता तीन लेकरं झाली, बाद झालं, प्रियंकाला त्रास होतोय, किरकोळ आहे, तिला रक्त नाही, कुठं तब्येत नाही वगैरे बरेच बरेच कमेडी येत होत्या. पण आता तुमच्या मनाजोगं होतंय म्हणायचं, कारण आजचा दिवस असा आहे की प्रियंकाने मध्ये ऑपरेशनसाठी नाव दिलं होतं हॉस्पिटलमध्ये. प्रियंका म्हणतच होती बाबा दोन चार दिवसात या वीस तारखेच्या आत बाहेर हॉस्पिटलमधनं कॉल येईल, त्या टायमिंगला आपल्याला जायचं आहे ऑपरेशनसाठी. तर काल मी कामावरती होतो ऑफिसमध्ये आणि अचानकच मला एक कॉल आला. पण आता झालं आहे काय माहिती आहे का, डोक्याचं असं झालं आहे की नक्की पुण्यात थांबावं का घरी थांबावं, ही डोकं चला नाही. आणि त्यातल्या त्यात दुसरा एक राडा झाला आहे. तर काल हॉस्पिटलमधून कॉल आला, तर मी उचलला, म्हणलं हॅलो बोला, म्हणलं सिस्टर बोलत होत्या. तर प्रियंका वाघमारे कुठे आहेत? तर म्हणलं मी त्यांचे मिस्टर बोलतोय, बोला की. तर काय नाही, उद्याच्याला त्यांना दोनच्या नंतर ॲडमिट व्हायला लावलं आहे. पहिल्यांदा ॲडमिट व्हायचं. मी म्हणलं कशासाठी मॅडम? ते म्हणले त्यांचं ऑपरेशन आहे. मी म्हणलं उद्या लगेच आहे का? नाही म्हणले पहिल्या दिवशी ॲडमिट व्हायचं, ते रक्त वगैरे बी पी ही समजा चेक करून दुसऱ्या दिवशी ऑपरेशनला आम्ही तिला घेणार आहे, म्हणजे परवा दिवशी. म्हणजे काल कॉल आला म्हणजे आज तिला ॲडमिट करायचं आहे आणि उद्याच्याला तिचं ऑपरेशन आहे. तर मी रात्री तिला कॉल केला, म्हणलं कुठे प्रियंका? ती म्हणली राधूचं कसलं फॉर्म भरण्यासाठी, झेरॉक्स काढण्यासाठी मी आली आहे इकडं बाहेर. तर ती दुकानं बंद आहे रविवार असल्यामुळं. मग मी तिथं वैशाली पानसरे म्हणून आमची मॅडम आहेत, ती ए टी एम ही ए टी एमवाले ताई, तर त्यांना कॉल केला. त्यांनी मला सांगितलं की बाबा सोमादादा लेकरं घेऊन एवढ्या लांब लावायचं नाही, कारण पांडू, पूजा, शंभू, सागर समधी काल जिंतीला गेली, ती मुक्कामाला होती, घरी कोणच नव्हतं. आणि ती फॉर्म तर आज भरून द्यायचा होता, कारण राधूचं मेंदूचं कसली तरी लस होती ती ते द्यायचं होतं. तर मॅडमनी स्वतः तुम्हाला सांगतो त्यांच्या मिस्टरांना लावलं आणि तेवढं सेवा केली बाबा, भारी वाटलं. आणि प्रियंकाला घरीसुद्धा सोडण्यापर्यंत त्यांनी म्हणजे हे केलं. म्हणजे कधी काही नडू द्या, अडचण येऊ द्या, मला सांगत जावा, मी स्वतः येत जाईन आणि त्यांना झेरॉक्स वगैरे देत जाईन. त्यांचं मोठं शॉप आहे त्यांचं. तर ती गेली घरी आणि त्यातच मला आठवलं की बाबा मला दुपारी कॉल आलता सिस्टरांचा, प्रियंकाला सांगा. प्रियंकाला कॉल केला, प्रियंकाला म्हणलं प्रियंका, म्हणले का हो? म्हणलं अगं सिस्टरांचा कॉल आलता तुला. अयो म्हणली, सिस्टरांचा कॉल आला की तिच्या अंगावर काटच सुटलं, कारण ती भीती ऑपरेशनला. एकतर ती मॅडमच म्हणत होत्या ऑपरेशनला नाव देताना सही करत, तिचं नाव देताना सही करताना तिचं हाटलाट लाट लाट कापत होतं. त्या टायमिंगला ती भीत होती. तेव्हा मॅडम म्हणल्या तू जर अशी भिली आणि तुझं बी पी कमी झालं तर आम्ही ऑपरेशनला घेणार नाही तुला.
एवढ्यापर्यंत गोष्टी झाल्या. पण ती मला घरी येऊन पण मला ती सांगत होती, कारण म्हणजे अहो असं असं झालं, माझा हात लटलट कापला आणि माझं कसं व्हायचं आणि मला भीती वाटते. अगं म्हणलं काय नसतंय ते, कसं आहे लाईटीवरचं ऑपरेशन असतं दोन टाक्याचं, टेन्शन घेऊ नको. नाही पण मला भीतीच वाटते म्हणले. तर आता मी कॉल केला आणि त्या टायमिंगला तिने केलं तर स्पीकर ऑन, तिथं होता ओम, राधू बाहेर गेली ती. तर ओमने ऐकलं की बाबा मम्मी आता दोन तीन दिवस मी बोललो की हॉस्पिटलला तुला दोन तीन दिवस ॲडमिट करायला लागेल. तर ताईसुद्धा माझी बहीण जिंतीची, ती पण म्हणली ऑपरेशनच्या टायमिंगला मला सांग मी येईल. दाजी पण म्हणलं मी लावतो तिला, काही टेन्शन घेऊ नको. मग आता ती स्पीकर ऑन करून शम ओमने ऐकलं की बाबा दोन तीन दिवस मम्मी ॲडमिट होणार आहे, ऑपरेशन आहे, मी पण इकडं. ते संध्याकाळी लागला की रडायला, मग ते ऐकलं ऐकलंच आणि रात्री रडत होता. म्हणून आता मम्मी हॉस्पिटलला जाणार दोन तीन दिवस, कारण मध्ये पण राधू ॲडमिट होती, प्रियंका होती, त्या टायमिंगला त्यांनी बघितलं की बाबा मम्मी पप्पा नसल्यावर कोणच नसतं जवळ, मग खायचं पियचं वांदं, मग आजी हे बघते पण किती केलं तरी मम्मी पप्पा जवळ पाहिजे आणि हॉस्पिटलमध्ये लहान लेकरं येऊन देत नाहीत. मग ओम रडत होता रात्री, म्हणत होता न मी म्हणलं का रडतोय ती, म्हणले त्याने ऐकलं तुम्ही बोललेलं की दोन तीन दिवस ॲडमिट करायला लागेल ऑपरेशन झाल्यानंतर, आणि तुम्ही तिकडं म्हणून ती म्हणतोय की पप्पाला बोलव. मग आता काय करावं, माझं डोकं काय चला ना. आता प्रियंकाचं ऑपरेशन, दुर्गाला प्रियंकाचं टेन्शन आलं आहे की दुर्गाला कोण सांभाळणार, ते पोरगे राहीन का, परत त्याला राधूचं शाळा हे ते. आणि मी तर काय आता तुम्ही बघितलं दोन तीन दिवसापूर्वीच घरनं आलो या. मग आता काय करावं, आता ऑपरेशनला मला वाटत नाही की बाबा प्रियंकाचं ऑपरेशन होईल. आता तुम्ही माणसाला एवढं गॅरंटीशीर का सांगतोय, कारण की ती भीती मरणाची. आणि मॅडमने सांगितले तिथं की बाबा भेलं तर ऑपरेशन आम्ही करणार नाही. मग आता ती भीती या भीती म्हणजे तिचा बी पी जर कमी झाला आणि तिला कॅल्शियमच्या रक्तवाढीच्या गोळ्या पण दिल्या त्या की आठवडाभर खायला. आता खाल्ल्यात, आता तारीख आली, आज तिला दुपारून हॉस्पिटलला जाईल, तिच्याबरोबर तिथल्या मॅडम पण जाते त्या, राणे राणेची मम्मी आपल्या भोसले पवार मॅडम, शीला पवार म्हणून मॅडम आहेत, ती पण भरपूर सहकार्य करतात. मी असो नसो पूर्ण त्यांच्या तुम्हाला सांगतो सोडून दिल्यावरच आहे, कारण ते तेवढं बघतात. तिची आई जेवढं बघत नाही, जी आई नसली तर ते आईच्या रूपात ती आहे शीला मॅडम, तर ती समजा बघतात तिला थोडं दुखलं खुपलं स्कूटीवर घेऊन जा, ये आण, काळजी करणं, फोन करणं, आणि भरपूर वेळ देते त्या. मोठ्या घरच्या ते पण तिच्यासाठी करतात, ती भारी वाटतं.
कारण की तुम्हाला सांगतो प्रियंकाचा स्वभाव पण तसा आहे आणि तिची माया समजायलाच येते, माझी नाही आली तर तिची येते. असो तर कोणतरी आहे म्हणा देवाच्या रूपात, मी जर इकडं असलो तरी. तर तुम्हाला काय वाटतंय, आज मी काय सांगितलंय तिला की तू जा हॉस्पिटलला ॲडमिट हो, आणि ॲडमिट झाल्यानंतर डॉक्टर सलाईन लावतील किंवा चेकअप करतील किंवा सोनोग्राफी एकदा करतील, तर काय बोलतात ते सांग मला की नक्की तू ऑपरेशन करण्याचे योग्य तुझे शरीर आहे का, किंवा साथ देईल का, बी पी वाढतोय का, रक्त बरोबर आहे का, जेवढं लागतं तेवढं भूल चढन का, ह्या गोष्टी समजा बघूनच डॉक्टर ऑपरेशन करत असतात. तर आजचं काय होतं ते डिटेल मला कळव. मी संध्याकाळ म्हणलं तरी येतो आणि उद्या सकाळ म्हणलं तरी येतो तुझ्यापाशी. आता तिथं गेल्यानंतर दोन तीन दिवस तर मला तर प्रियंकाचं ऑपरेशन म्हणल्यावर थांबायला लागेनच. आणि तुमची पण इच्छा होती की जाऊ द्या तिला त्रास होतोय तर करून टाका ऑपरेशन, तर ठीक आहे. असं आज न उद्या करायचंच होतं, मग करून तिला पण त्रास होतो सारखं, तर मला पण जायला लागेल गावाकडे. पण तिचं काल हा काय हाल हवा होती काय ते बघा तुम्ही, कारण की ताई ते ताईला आज कॉल करणार आहे मी की तिचं ऑपरेशन करायचं आहे, ताई तू ये म्हणून. ताई दाजी येतील, बाकी पूजा आहे, आई आहे, पण पूजा घरचं बघणार, आई घरचं बघणार, घरी पण माणसं लागते, पांडूचं शूट चालू आहे पिक्चरचं, तर लय टेन्शन आहे बघा काय करावं काय हा का. कसं तरी कामावर जॉईन झालो, दोन तीन दिवस भरलं तोपर्यंत तर ऑपरेशनचं आता दोन चार दिवस सुट्टी आहे. पहिले चार पाच दिवस गावाकडे राहून आलो. अशा काय गोष्टी त्या असू द्या, पण अशा टायमिंगला सर्वांपेक्षा नवऱ्याचा आधार हे लय महत्त्वाचा असतो, एवढं मला कळतं. भले काही गोष्टी अशा असतात मित्रांनो, औषधाने सुद्धा बऱ्या होत नाही, पण माणसाच्या आधाराने लगेच बऱ्या होत्या त्या. अशा गोष्टी असतात. तसंच नवरा बायकोचं नातं म्हणजे कसं आहे, भले औषध गोळ्या किती चारा किती पण साथ द्या खाया पिया, पण तसं काय नाही. फक्त नवरा जरी जवळ असला तर तिला मोठा आधार आहे, माहिती आहे का? म्हणजे कसं माहिती आहे का, एक उदाहरण तुम्हाला सांगतो की एक मुलगा असतो लहान, तर तो वडिलांकडे हट्ट करतो, यात्रा आहे, यात्रेमध्ये मला चला घेऊन. तर वडिलांकडे नसतात पैसे, वडील काय म्हणतात की बाबा ह्याने जर काय मागितलं तर मला ती सहन होणार नाही, मला दुःख होईल आणि आपल्याकडे पैसे नाहीत, त्यापेक्षा नाही नेलेलं बरं. पण पोराने एवढा हट्ट केला की बाबा मला घेऊनच चला. बरं घेऊन गेल्यानंतर ठीक आहे मला, पण ओके एकच तुला इथं वॉर्निंग देतो, काही सुद्धा मागायचं नाही तरच तुला माझ्याबरोबर नेणार. ठीक आहे म्हणला. बोलीप्रमाणे पोराला घेतलं, छोटा मुलगा अंगठा धरला म्हणजे बोट धरला आणि जत्रेमध्ये दिसन ती वस्तू मागायला लागला. कुठं खेळणं मागायला लागला, गाडी मागायला लागला, गोडा मागायला लागला, पाळण्यात बसाय म्हणायला लागला, ही माग ती माग. वडिलांना तसं तसं तुम्हाला सांग वाईट वाटत होतं, दुःख होत होतं, लय टेन्शन आलं. आणि त्या बहानातच पोरग हातातनं सटकलेलं सुद्धा कळलं नाही. त्या टेन्शनमध्ये तुम्हाला सांगतो पुढं गेलं तरी कळा नाही पोरग गेलेलं. मग मी असं का पोराने एवढं मागितलंय.
पोरगं गायब झालं, पोरगं लागलं रडायला, पप्पा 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 करून. शेजार पाजारची यात्रेतले तुम्हाला सांगतो, म्हणजे पोरगं हरवलं, पोरगं कोणाचं आहे कोणाचं आहे काय बाबा, त्याला गप बसवण्याचं मोठ्या मोठ्या रडायचं पप्पा पप्पा करून. कोण खेळणं देतंय नको म्हणायचा, कोण घोडा देतंय, कोण गाडी देतंय फ्रीमध्ये, तरी पोरगं घ्यायना. कोण म्हणतंय पाळण्यात बसू का, कोण आईस्क्रीम देतंय, कोण खाया देतंय, काय सुद्धा नको म्हणा, नुसतं फिकू फिकू द्यायचं, फक्त पप्पा पाहिजेत म्हणायचा. मग ह्याच्यावरून लक्षात घ्या, गोळ्या औषधापेक्षा आपल्या माणसाची लय गरज असते. आपला माणूस हट्ट ज्याच्याकडेच असतो जो आपला हक्काचा असतो ते. जसं की तुम्हाला सांगतो, माझी लेकरं, मी, माझी फॅमिली, अशा गोष्टी असतात. मग उदाहरण तुम्हाला ज्याला समजलं त्याने समजून घेतलं, ज्याला नाही समजलं त्याने पुन्हा ऐका आणि समजून घ्या. असो तर ठीक आहे, चला आता माझा टायमिंग झालेला आहे की बाबा जॉबवर जाण्याचा, तर मी निघालोय आता. बघू आज प्रियंकाचं काय निरोप येतोय काय नाही, आणि त्यावरती मी जाईन. तर बाकी तुमचा आशीर्वाद राहू द्या. चला.